shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावण महिन्यातील पहिलाच गुरुवार आणि आज गुरुवारच्या दिवशी आलेली आहेत विनायक चतुर्थी. ऑगस्ट महिन्याची शुक्ल पक्ष चतुर्थी ही विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. हे व्रत सर्व अडथळे दूर करणाऱ्या भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केलं जातं. हे व्रत केल्याने मनातील कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होते. तसेच श्री गणेशाला समर्पित हे व्रत मुलांच्या सुखासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी सुद्धा ठेवले जाते. म्हणून या दिवशी अनेक जण व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करत असतात. हे व्रत फक्त आपल्याला वर्षातून एकदाच करता येते, ते म्हणजे श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थीला. आणि योगायोगाने या विनायक चतुर्थीला अतिशय शुभ असे दोन योग जे आहेत तर ते तयार झालेले आहेत. हे सिद्ध आणि शिवयोग बहुतेक कामांसाठी शुभ मानले जातात. या दोन्ही योगांमध्ये कोणतेही काम करण्यात यश मिळते असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. 7 चणा डाळीचा हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो. हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होते. प्रत्येक कामामध्ये यश मिळते. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी या नष्ट होतात. तर हा 7 चणा डाळीचा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर तुम्ही आज या श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थी म्हणजे दुर्वा गणपतीचं व्रत केलेलं असेल तर तुम्हाला हे व्रत आज रात्री 8:59 सोडायचं आहे. कारण या वेळेला चंद्रोदय हा होणार आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय या व्रताचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्याला चंद्रदेवताची पूजा करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यातील विनायक चतुर्थी ही अतिशय शुभ तिथी मानली जाते. या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते उपाय गणपती बाप्पांच्या कृपेने आपले पूर्ण होतात आणि त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं.
आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे. तीनही उपाय अतिशय प्रभावी आहेत. पहिला उपाय जो आहे तर तो आपल्याला चणा डाळीचा करायचा आहे, कारण या दिवशी हा उपाय करायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. गुरुवारच्या दिवशी आलेली ही विनायक चतुर्थी आहे आणि या दिवशी चणा डाळीला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणजे पिवळ्या वस्तूंना खूप महत्त्व दिलं जातं आणि चण्याची डाळ ही देखील पिवळी असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, हा उपाय आपण आपले स्वतःची कुठलीही इच्छा ही पूर्ण करण्यासाठी करू शकतो. त्याचबरोबर आपल्या घराबद्दल काही अडचणी असेल, घरासंबंधित काही समस्या असेल किंवा मुलांच्या प्रगतीबद्दल काही अडचणी असेल, तसेच हा उपाय केल्याने मुलांना दीर्घ आयुष्यसुद्धा मिळत असतं. त्याचबरोबर पतीची प्रगती होण्याबद्दल काही अडचणी असेल, काही दुःख संकट तुमच्यावरती वारंवार येत असेल, कुठलं महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्हाला आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला 7 चणा डाळ जी आहे तर ती घ्यायची आहे. तर ही चणा डाळ घेताना तुम्हाला अखंड घ्यायची आहेत, कुठे तुटलेली फुटलेली ही डाळ तुम्हाला घ्यायची नाही. अख्खे चणे नाही तर चण्याची जी डाळ असते तर ती अशी 7 चणा डाळ तुम्हाला घ्यायची आहेत. यानंतर एक बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि एक तांब्याचा कलश भरून तुम्हाला घ्यायचा आहे. या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी तुम्हाला भरायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला या 3 वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. जर तिथे दिवा लावलेला असेल तर तुम्हाला दिवा लावण्याची गरज नाही. जर दिवा लावलेला नसेल तर तुम्ही दिवा लावू शकतात किंवा अगरबत्ती किंवा धूप जे आहे तर ते देखील तुम्ही लावू शकता. जे तुम्हाला योग्य पडेल त्या पद्धतीने तुम्हाला ही धूप किंवा अगरबत्ती किंवा दिवा हा लावायचा आहे. यानंतरनं तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि आपल्या दोन्ही हाताने हे पाणी जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतरनं बेलपत्र जे आहे तर ते देखील अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला 7 चणा डाळ ज्या आहेत तर त्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत, त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ह्या चणा डाळ ज्या आहेत तर त्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान महादेवाला, श्री गणेशाला तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर श्री गणेशाला आणि महादेवाला सांगायचं आहे की मी जी काही मनोकामना तुमच्याकडे मागितली आहेत तर ती तुमच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या. तर असा छोटासा उपाय तुम्हाला करून घरी यायचा आहे. यानंतर तुम्हाला सायंकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. बघा, आज गुरुवार आहे. गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे.
त्याचबरोबर आज विनायक चतुर्थीसुद्धा आहे. श्रावण महिन्यातील ही विनायक चतुर्थी आहे. यामुळे आपल्याला संध्याकाळी तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरातील दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. घरामध्ये लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि हा उपाय केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही देखील नांदत असते. म्हणून आपल्याला सायंकाळी 6 नंतर रात्री 9 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला कधी शक्य होईल तेव्हा तुम्हाला तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता. एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. मुठभर तांदूळ घ्यायचे आहे. तांदळाचं आसन तुम्हाला द्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. यानंतर चिमूटभर काळे तीळ तुम्हाला हातात घ्यायचे आहेत आणि यानंतर हे काळे तीळ तुम्हाला हातात घेऊन ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला त्या दिव्यावरून 7 वेळा तुम्हाला ववळून घ्यायचे आहेत आणि यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. बघा, काळ्या तिळाची उत्पत्ती जी आहे तर ती भगवान श्रीहरी विष्णूंपासून झालेली आहे. त्यांच्या अश्रूंपासून या काळ्या तिळाची उत्पत्ती जी आहे तर ती झालेली आहे आणि यामुळे या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर असा दिवा आपण तुळशीपाशी लावला तर साक्षात माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचा आहे. जेव्हा सायंकाळी आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो तर त्या दिव्यामध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवा तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ना अगदी चिमूटभर हळद जी आहे तर तुम्हाला हातात घ्यायची आहेत. हातात घेतल्यानंतर ना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 7 वेळा जप करायचा आणि ती जी हळद आहे तर ती त्या दिव्यावरून 7 वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो तर त्या प्रकारे 7 वेळा तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला ही हळद टाकायची आहे. ही हळद टाकल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. जिथे भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा केल्या जातात तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून प्रसन्न होत असते. यामुळे असा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे एक दिवा हा तुळशीपाशी लावायचा आहे. तर असे अत्यंत प्रभावी 3 उपाय तुम्हाला आज श्रावणातील गुरुवारी विनायक चतुर्थीला करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.